नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? स्वागत आहे तुमचं BhatkaPradip या युट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा प्लॅन आहे आपला, प्लॅन काय फिक्स तर होत नव्हता, म्हणलं चला आज varandha ghat एक्सप्लोर करून येऊया. महाडला जाण्यासाठी ना दोन रूट आहेत, एक तर varandha ghat नाही तर ताम्हिणी घाटातून. ताम्हिणी घाट आपण एक्सप्लोर केले, त्यामुळे आपलं म्हणलं की आज varandha ghat एक्सप्लोर करूया. आणि varandha ghat आहे आता पुण्यापासून जवळजवळ 120 किलोमीटर, 115 ते 120 किलोमीटर. सो त्यासाठीच आपण निघालो, ठरला प्लॅन जाऊया म्हणलं. आणि आज तरी कोणी नाही आपल्यासोबत, आपण एकटेच आहोत आणि आपली डार्लिंग आहे. सो आता निघूया आपण वरंधा घाटाच्या दिशेने. आता आहे मी नसरापूरच्या आसपास. आता आपल्याला पुढून नारायणगाव पासून एक फाटा फुटतो, हा भोरला जातो जो आहे ते. सो आता जाऊया त्या दिशेने. आणि ज्यांनी कोणी अजून आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही कोणी नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ, चकचकीत व्हिडिओचे अपडेट येतील. सो चला मग आजच्या प्रवासाला सुरुवात करू आपण. मजा येते मित्रांनो, माहिती आहे का, सकाळ सकाळी लवकर असं संडे राहतो, मग घराच्या बाहेर पडलं ना कुठतरी ट्रिप मस्त घाटात वगैरे मजा येते मस्तपैकी. तर मंडळी आता पोहोचले आपण नारायणपूरला. सो आता नारायणपूर पासून थोडस पुढे जायचं, पुढून एक राईट लागतो जे कापूर होळ म्हणून समथिंग गाव आहे, भोर कापूर तो रोड लागतो. सो जाऊया त्या दिशेनेच आपण. हा हे बघा कापूर होळ. सो आणि तो जो रोड आहे भोर कापूर रोड आहे, त्याच रोडनं जायचे आता आपल्याला पुढे. समोर एक टनेल आहे, अंडरग्राऊंड बोगदा छोटासा, त्या बोगद्यातून पलीकडे जायचे आपल्याला राईट घेऊन. तो बोगदा आहे, त्या बोगद्यातून आपल्याला सीधे सीधे जायचे.
आता इथून तब्बल नाही ना म्हणलं तरी एक 65 ते 70 किलोमीटर आहे कंप्लीट इथून varandha ghat. बघू आता मस्तपैकी भन्नाट मजा येणार आहे, भारी भारी जबरदस्त व्ह्यू भेटणार आहेत. सो आता तेच एक्सप्लोर करायला चाललोय आपण. आणि आपल्याला जाताना वाटत वगैरे ना भाटघर डॅम आणि अजून लेक व्ह्यू वगैरे गोष्टी आहेत. सो ते पण बघूया आपण मस्तपैकी. आणि आता तरी पाऊस सीझन चालू झाले, जस्ट मान्सूनची पहिलीच राईड बोलू शकतो. त्याच्या आधी तामिनीला केले मिल्की बारला आपण, बट ते एवढा काय पाऊस नव्हता तिकडं. सो आता बघूया, खरं या मंथच्या एंड पासूनच पाऊस चालू होतो हे मंथ तसं बोलू शकतो. आपली मस्त मजा येणार आहे varandha ghat. First time experience करतोय, कारण आपण तिकडून गेलेलोच नाही कधी. महाडला त्या साईडला गेलोय आपण, nanemachi वगैरे कव्हर केले मोस्टली सगळे तामिनीमधून. सो आता इकडून आपण ट्राय करूया. तुम्हाला जे इकडे दिसतोय का हा पॉईंट, थांबा आपण थांबूच इथं, जबरदस्त पॉईंट आहे हा बी. हे बघा, हे समोर जे दिसतंय ना तुम्हाला पूर्ण, हे जे पूर्ण हे नेकलेस व्ह्यू पॉइंट म्हणून आहे, हा इथला पण गाजलेला पॉइंट आहे. असे छोटे मोठे लेक किंवा डॅम असे लागतील आपल्याला आता वरंधा घाटात जाण्यासाठी. आणि हा पण इथे ऍक्टिव्हिटी वगैरे काय गोष्टी आहेत माहित नाही, बट हा पण व्हायरल स्पॉट आहे नेकलेस व्ह्यू पॉइंट म्हणून. असं लेक आहे मस्तपैकी तिकडून असा पूर्ण पूर्ण. आता अशाच गोष्टी आपल्याला बघायला भेटणार आहेत वरंधा घाटामध्ये जाताना. चला आता जाऊया आपण त्याच दिशेने. काय पण म्हणा, पण भारी दिसतं इकडलं वातावरण, जबरदस्त मजा येते माहिती आहे का इकडं वगैरे. थोडं असं घाटात आलं ना, गाव पण लागतात, गावाचा फील येतो, मजा येते मस्तपैकी एक्सप्लोर करायला. तर जाऊ. मोकार वळण लागणार आहेत आता नुसता घाटाचा 20 किलोमीटर जे पट्टा आहे ना, खास वरंधा. तर मंडळी समोर जे दिसतोय तुम्हाला हा आहे भाटघर डॅम. आता आपण त्याच्या जवळून जाऊया, बॅकवॉटरचा इकडली साईड हे. सो आता त्याच्या जवळून जाऊया आपण, बघूया. पूर्ण जवळ तर नाहीये, साईडनं रोड आहे, जेवढं कॅप्चर करता येईल बघता येईल बघू आपण. मस्त वातावरण झाले एक नंबर. डॅमच्या बाजूने म्हणलं तर अजून मजा येते माहिती आहे, मस्त काय पाणी काय फ्लो तो एकदम जबरदस्त दिसतोय. हे बघा, इथं पाणी सोडलेलं राहतंय, पाणी सोडलेलं नाहीये, नाहीतर हे पूर्ण पाण्यात असते समोरचं बॅकवॉटर.
बघू अजून पुढे काय बघता येईल काय माहित नाही. हाच तो डॅम आहे भाटघर डॅम. हे बघा, ते पूर्ण पाण्यात असतं, पण आता पाणी नाहीये, नाहीतर खूप मजा आली असती बघायला. असं नेक्स्ट टाइम ट्राय करू अजून, जेव्हा पाऊस प्रॉपर नेक्स्ट मंथ मध्ये तेव्हा अजून मजा येईल, कारण आता पाणी सोडलेलं नाहीये. हा जो डॅम आहे भाटघर डॅम, हा भाटघर डॅम ना 1928 मध्ये बांधण्यात आलेला. मुंबईचा एक गव्हर्नर होता, सो त्या गव्हर्नरनेच हा डॅम बांधलेला आहे. त्यानंतर एक 50 ते 60 वर्षानंतर ना तो बॅकवॉटरसाठी शेतात पाणी वगैरे, शेतकऱ्याला पाणी वगैरे भेटावं त्यामुळे ते खाली बाजू बॅकवॉटरची कन्स्ट्रक्ट केलेली आहे ना. भोरमध्ये एंटर झालेलंच आहे. हा काहीतरी ब्रिज दिसतोय पुढे, समोर कमान आहे भोर नगर परिषद. हा राईट, तर आपण भोरमध्ये एंटर झालेलो आहे अशा प्रकारे. पाणी वगैरे काय दिसत नाही राव, पाणी असेल तर लय मजा आली असती अजून जबरदस्त. तर I think कुठं कुठं बघूया आपण रूट. मांढरदेवी, महाड. हा चालतंय, आपल्याला महाड जायचे. महाड बस भोरचं बस स्थानक दिसतंय. म्हणजे येईल सकाळ सकाळी बघून भोर. भोर बस स्थानकापासून पुढे आल्यानंतर राईट लागणार आहे आपल्याला शिरवळ, मांढरदेवी, महाड. सो महाडला जायचे आपल्याला. राईट घेऊन तर निघूया सरळ आपण महाडच्या दिशेने, म्हणजेच varandha ghat. आपण याच्या आधी भोरला कधी आलेलो नाहीये, आता फर्स्ट टाइमच आलोय भोरमध्ये. पुढे I think महाराजांचा पुतळा वगैरे लागतो, इथं भोरलाच लागतो की त्याच्या पुढे माहित नाही. तिथून परत राईट आहे आपल्याला. हा इथंच आहे, हा राईट, हाच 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 आहे समोर महाराजांचा पुतळा. या स्मारकाला रिटर्न घेऊनच जायचे आता आपल्याला. सो मजा येते सकाळ सकाळी. हे मोटिवेशन आहे, सकाळ सकाळी महाराजांचं दर्शन होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. I think Mahad सीधा आहे आपल्याला. मस्त वाटलं महाराजांचं दर्शन घेऊन. काय पण म्हणा मंडळी, हा व्ह्यू बघून जबरदस्त मजा यायला लागली बघा. हा साईडला मस्त मजा यायली, कडक दिसतोय व्ह्यू. I think समोर लेक का काय काय माहित नाही, छोटस दिसतंय. आपण चाललोय तर इकडून जाऊया, इकडून पण जाता येत. हा व्ह्यू पण घेऊया मध्ये.
बाईकवर दिसत आहेत समोर थांबलेले वगैरे, काहीतरी मजेदार व्ह्यू दिसतोय. का पोहण्यासाठी आलेत माहित नाही. बघू शकता मस्त काय पाणी दिसतंय, एकदम सॉलिड प्युअर भारी. चला आपल्याला जायचे पुढे, येताना बघू आलो या रूटनं तर थांबू इथं. काम चालू आहे पुलाचं, त्यामुळे असा केलेला आहे साईडने रोड, कच्चा रोड. बाबा भेटलेत आपल्याला, मजा येते आपल्याला कोणाची तर मदत करायची. कुठं सोडायचे?
केंद्रापर्यंत केंद्र.
हा, चला चला. कुठं आहे केंद्र तुम्ही सांगा मला, मला माहित नाही.
हे पण रस्त्याला दुकाना दुकाना
हा, कुठले आहे तुम्ही? इथलेच आहे?
नाही, मी पण.
अच्छा. तर मंडळी जर कोणी असं म्हणजे आता हे आजोबाच मानतो मी, बघायला गेलं तर आजोबाचे वयाचे, तर असे वृद्ध व्यक्तीला, वृद्ध असो किंवा कोणी असो, जर नक्की तुम्हाला जर मदत करता आली तर मदत करा. काय आहे, मी चाललेलो एकटा असं पण म्हणलं एकटा जाण्यापेक्षा व्यक्ती हात करतो तर आपण त्याला घेऊन गेलेला काय वाईट आहे. स्वतः त्यांना पिकअप केले, पुढे केंद्राला सोडा म्हणतात. केंद्र कोणतं केंद्र आपल्याला माहित नाही, बाबा सांगतील तिथं सोडून देऊ आपण. आणि करून काय भेटतं तर खुशी, एक आनंद भेटतो चेहऱ्यावर, त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल बघून आपल्याला पण चांगलं वाटतं. टायरच निघाले वाटतं इथं बाजूला. बाबाला इथं सोडू आता. निगुडघर इथे केंद्र आहे म्हणतायत. हळू उतरा. निगुडघर काहीतरी गाव लागलेलं आहे. आपण इथं थांबलोय आता. हा जो डॅम दिसतोय तुम्हाला हा आहे नीरा देवघर डॅम. एक भाटघर आहे आणि त्याच्या पुढे हा आहे नीरा देवघर डॅम. खूप मोठा डॅम आहे हा पण. तिकडे त्याचे मेन गेट दिसत आहेत, तिथून बॅकवॉटरनं पाणी खाली गावाला वगैरे जातं. बट आता विषय असा आहे, इकडे पाऊस नसल्यामुळं पाणी पण बघा तुम्ही खूप कमी आहे. ॲक्च्युली तिथून मध्ये रोड आहे वरती, आपल्याला एंट्री नसते, ती अधिकारी लोकांना एंट्री असते, इंजिनियरला.
हे खालून गेलो ना ऑफ रोड, फुल बॉडीची मसाज होते, स्पा मध्ये बी जायची गरज नाही. एक नंबर नियोजन होते, सगळी बॉडीच मोकळी होऊन जाते. झाला झाला, पुढे असेल ओके रोड. थोडस डॅमला पाणी आलं असतं ना, पाणी असतं ना, मजा आली असती मस्त व्ह्यू बघून. काय करणार, पाणीच नाही चला. हा इथं एक जबरदस्त व्ह्यू असतो जर पाणी असतं तर. काय करतो, पाणीच नाही, मजाच गेली राव. हा बीचवरचा जर व्ह्यू असतो एक नंबर सॉलिड, की मजा गेली राव. हा एक जबरदस्त व्ह्यू असता. बघा मंडळी किती खोल आहे पाणी. पावसाळा चालू झाला ना, म्हणजे पुढल्या महिन्यात वगैरे ट्राय करावं लागेल इकडे. नंबर एक फुल डॅम भरून असणार हा दोन्ही साईडनं. कडक व्ह्यू आहे, बरं काय करणार आता. असो, नेक्स्ट टाइम ट्राय करू आपण. जो आपण मीरा देवघर डॅम पाहिला ना सेकंड वाला, हा तोच आहे हा डॅम. बट पाणी बघा आहे, पाणी बरोबर खूप खूप म्हणजे काय खूपच कमी आहे, 10% पाणी दिसतंय मध्ये. त्यामुळं ना थोडं जी मजा आली असती ना ती मजा येत नाहीये.
तर मंडळी, खरं ॲडव्हेंचर आता चालू झाले. 10 ते 15 किलोमीटरचा पट्टा आहे. फुल पण आहे, नुसती नागमोडी, नुसती नागमोडी वाट आहे, अशी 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 अशी. वरंधा घाटाचे एक अजून 10 किलोमीटर असेल. आणि या साईडला बघू शकता किल्ले मोहनगड. इकडं पण गड, इथं मोहनगड आहे आणि पुढे एक गड आहे. सो दोन गड आहेत आता या रूटला आपल्याला. सो गड तर काही करणार नाही आज आपण. खाली varandha ghat एक्सप्लोअर करण्यासाठी आलो होतो आपण राईड. सो गड तर आज काय होणार नाही. गडाला स्पेशलच येऊ आपण कोणत्या तरी दिवशी. भाऊ कसा बघतोय बघा की फिरू फिरू त्याला काहीतरी वेगळंच वाटायला लागले. जरा ग्लोव्ह काढले तर मस्त थंडगार मस्त वाटायला लागले जरा. आता दांदरायला लागली माहिती आहे का, जरा डोकं फिरायला लागले. असं कंटिन्यू राऊंड येतो असा असा असा, लेफ्ट राईट लेफ्ट राईट. क्या हुआ? त्याच्या आईला ह्यो असा ब्रेक मारला, माझी गांड फाटली ना भाई. <laughs> काय झालं की वाटलं मी बी फट, म्हणजे एक तर आधीच धांदरून गेली, लेफ्ट राईट लेफ्ट राईट करून डोकं फिरायला लागले घर घर. ह्यो भाऊ ना असं ब्रेक मारला, बस माझ्या बी बत्त्या बोल भाऊ म्हणलं मी बी ब्रेक मारला, काय झालं की वाटलं. असं अशीच काय तर ऍडव्हेंचर गोष्टी होतात मस्तपैकी, मजा येते. भले गांड फाटो हातात येऊ गोटा कपाळात जाऊ, बट बघा खाली दरी पूर्ण. हाच तर आहे ना तो पट्टा हार्डवाला, नुसतं वळण आहे अशी लेफ्ट राईट लेफ्ट राईट. काय सीन आहे आयुष्यभर, जबरदस्त सीन आहे तो बघा. कडक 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 फोटो बिटो लय जबरदस्त येणार आहे. कडक सीन आहे हा.
हा. कुठले तुम्ही?
मी पुण्याचा आहे रे,
इकडे कुठं आले मग?
आलोय घाट फिरायला.
हा, वरंधा.
हा, तू कुठला आहे?
मी सातारचा आहे. आम्ही निघालो रायगडला.
रायगडला चालले. अच्छा.
चला आता इथून निघूया. मंडळी, आलो वरंधा घाटात. हे बघू शकता varandha ghat पूर्ण. हाच तो आहे varandha ghat व्ह्यू पॉइंट. समोर छोटे वॉटरफॉल दिसत आहेत. तिकडे काय 3-4 वॉटरफॉल आहेत असे, बट आता पाऊस झाला आहे, एकदम थोडा झाला आहे, त्यामुळे प्रॉपर अजून चालू नाही झालेला. सो हो तात्या, थोडंसं काय करू आपण नेक्स्ट मंथमध्ये इथं येऊया, तेव्हा जबरदस्त दिसणार आहे. कशी आहे गँग. आणि इथं एक्सप्लोर करा आता एक दोन गड आहेत, पाठीमागे गेलेला तो एक बघा समोर वॉटरफॉल दिसतोय, बट एवढा असा फ्लो नाहीये पाऊस नसल्यामुळे. सो आजची हेच राईड होती आपली varandha ghat. सो आता झालेलं आहे ऑलमोस्ट आपला varandha ghat कंप्लीट. इथेच एंड होतो आपल्या राईडचा. हाच तो व्ह्यू पॉइंट आहे. हो, दगड टाकायला लागलेत माकडं वरून. तर मंडळी, मी आलोय आपल्या डेस्टिनेशनला. varandha ghat एक्सप्लोर करायला आलो होतो आज. सो झाला एक्सप्लोर करून, आता मस्त भजे खात बसलोय. बघू शकता मस्त भजे. समोर अजून मॅगीची ऑर्डर दिली आहे. बघा व्ह्यू इथला. मॅगी आली गरम गरम, मस्त मॅगी खाऊ. सुट्टीत नाही आता, भूक लागली डबा. टॉमेश भाऊ यायला लागलेत हळूहळू, त्याच्या पहिलं आपण कल्टी द्यावं लागेल.
मजा आली आजच्या राईडला, इथे एक्सप्लोर करून मस्त मजा आली. Varandha Ghat जर अजून कोणी आलं नसेल तर नक्की या, मस्त आहे स्पॉट. आणि विशेष म्हणजे नेक्स्ट मंथमध्ये या, जेणेकरून म्हणजे प्रॉपर पाऊस वगैरे असेल, सो मजा येईल तुम्हाला इथे नजारे बघायला. वॉटरफॉल पण बघायला भेटतील. आता पाणी नाही आहे त्यामुळे. आणि डॅम पण भरतील इथले नाही का, डॅमला जर पाणी आलं ना अजून एक नंबर व्ह्यू. हा एक असा घाट आहे ना, आल्यानंतर जाऊच वाटणार नाही, एवढं भारी आहे. हे बघा कसे युटर्न आहेत असे, म्हणजे युटर्न म्हणजे काय आपलं टर्न. हे बघा ते भयानक आहे. आता हे उतरायचा रूट आहे जो आहे महाड साईडला जातो. सो आता आपल्याला महाडला तर जायचं नाही आहे, आपल्याला रिटर्न पुण्यात जायचे. सो varandha ghat याच रूटने जाऊया आपण, ज्या रूटने आलो त्या. कारण काय तिकडून गेलो तर परत ताम्हिणीतून उतरून परत तिकडे जावं लागेल आपल्याला. मंडळी, हा जो दिसतोय का तुम्हाला समोर, हा कमळगड आहे. आणि त्यानंतर याच्या एक साईडला एक गड आहे, कोणता एक्झॅक्ट मला पण नाही आठवत आहे, बट हा I think कमळगडच आहे. सो इथे समोरूनच त्याचा बेस आहे, तिथून आपण चालू करू शकतो ट्रेक. सो इथं जर येत असाल तर ते पॉसिबल झालं तर करू शकता तुम्ही कमळगड पण आणि varandha ghat पण, दोन्ही एक्सप्लोअर करू शकता. मंडळी, अशा प्रकारे आपण varandha ghat आज राईड सक्सेसफुली झालेली आहे आणि एक्सप्लोअर केलेला आहे. सो आणि इथून लवकरात लवकर निघूया आपण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कुणी अजून सबस्क्राईब केलं नाही आपल्या चॅनलला, सो सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ, भन्नाट व्हिडिओ असे जे काय मी अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्याचे नोटिफिकेशन येतील. आणि चला मग आता भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye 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 bye.